हाय हॅलो नमस्कार. तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुम्ही कसे आहात? आणि मस्तच असशील आणि मजेतच असाल आणि मी पण मस्त आहे. तर चला, इथं माझा कारभार काय चालला आहे बघा. हे लसूण वगैरे सोलायचं काम चाललेलं आहे. आणि ही आता सुट्टी आहे म्हटल्यावर दिवसभर आमचं भांडी काढणं आणि बाहुल्या इकडं तिकडं टाकणं चालूच असतंय बरं का. आज सकाळी मी पाचलाच उठली, कारण मला झोपच येत नव्हती. काल काय झालं, रा काल उपवास असल्यामुळे शाबूची भग म्हणजे साबुदाणा खाल्ला होता, त्यामुळे मला असं पाणी पिऊन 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 पोट गच्च झालेलं आणि रात्री तर झोप पण येईना, गरम पण फॅन कूलर चालू होता तरी पण इतकं अंग चिकट चिकट झालेलं. मग पहिली झोपच येईना किती ट्राय केलं तरी. आणि मग सकाळी पाचलाच उठले, सॉरी पाचच्या अगोदरच दहा मिनटं उठले आणि पहिली मी आंघोळ केली, तेव्हा मला फ्रेश वाटायला लागलं. आणि पोटात एवढं जे दुखत होतं पोट, काल शाबू तांदूळ खाल्ल्यामुळे पाणी पिऊन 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 असं गट गच्च झालेलं, धड मोकळं पण होईना आणि धड पोटात दुखायचं राहीना पण. आणि मग आणि मग मग म्हणलं उठले आणि बाहेर सगळं शारूमध्ये झोपलेले होते सब, म्हणजे दोन अनु आणि त्याचे पप्पा. मग किचन वगैरे लोटलं, बाहेर चिरून बा म्हणजे सगळं लोटून झाडून वगैरे काढलं, बाहेरचं पण सगळं आवरलं, नंतर लोटून पुसून काढून झालं सगळं. नंतर हळदीचं आज पु म्हणजे शुक्रवार आहे तर हुंबऱ्याचं वगैरे हळदीनं लेपन वगैरे केलं आणि त्याला कुंकू वगैरे लावलं, बाहेर रांगोळी काढली आणि पूजा वगैरे केली सात वाजता. म्हणजे सातपर्यंत माझं सगळं पूजा वगैरे करून कंप्लीट झालेलं. आणि नंतर सात वाजता मला पेंग यायला लागला, कारण सकाळी लवकर उठले, दिवसभर काय झोपायला भेटत नाही, झोपायला भेटत नाही म्हणजे दोन अशाच वाजते त्या स्वयंपाक वगैरे करूनच तर नंतर ह्यानी एक वाजता येते, तर मग जेवण वगैरे दोन वाजते त्या, ते मग दोन वाजता जाते ते. नंतर पुसून वगैरे काढायचं जेवलेलं, नंतर भांडी वगैरे घासायची, नंतर तोपर्यंत तीन वाजते त्या. आणि तीन वाजता काल तर लेटच झाला. काल टम काल सकाळी टोमॅटो वगैरे घेऊन आली मार्केटातनं आणि त्यासाठी न नमक आणलेलं नव्हतं. टमॅटोची पचडी, सॉरी पचडी म्हणजे तेलुगूत म्हणते ते टमॅटोचं, आपल्या मराठी भाषेत टोमॅटोचं लोणचं म्हणते ते आणि तेलुगूत म्हणते ते टोमॅटोची पचडी. तर मी काल आठ किलो टमाटे घेऊन आली, तर त्यात मी तीन किलो नमक घातलं, म्हणजे एक तीन किलो नमक घातलं, पाच किलोसाठी दोन किलो आणि तीन किलोसाठी एक किलो नमक घातलं. आणि ते मी काल सकाळी चिरून वगैरे संध्याकाळ म्हणजे चार चार वाजता त्यात नमक वगैरे टाकलं आणि आता थोडंसं हलवून ठेवलं आहे त्याला. आणि आता म्हटलं लसूण वगैरे सोलावा. सकाळी सकाळचं सांगायचं मधूनच राहिलं. तर आवरलं आणि सात वाजता मला पेंग यायला लागला. अजून मग झोपले, एक तास झोपले आठ वाजेस तर. आणि नंतर उठून मग यांना नाश्ता वगैरे करून दिला. नाश्ता करून अनुन काय पोहे वगैरे खाल्लेले नाही, तिला अजिबात आवडत नाही ती. मग ती दूध वगैरे पिली आणि तिला मग कालपासनं तिला डान्स क्लास जॉईन केला आहे बरं का. तिला बोर होतं एकटीला घरात, मग तिला सोडून आली सकाळी किती साडेनऊ वाजता साडेनऊ वाजता सोडून आली. नंतर आल्यावर थोडीशी खाली फ्रेंड आहे त्याच्याजवळ थोडी गप्पा वगैरे मारल्या दहा वाजेस्तोवर. आणि नंतर वर येऊन वर येऊन मग भांडी राहिलेली होती, भांडी वगैरे घासली आणि नंतर मग कपडे वगैरे सुकत घातले आता. आणि म्हटलं आता तोपर्यंत ती जाण्याचा टाईम झाला, तोपर्यंत साडे अकरा वाजल्या साडे अकरा वाजल्या तिला घेऊन आली आणि मग नंतर लागले कामाला. लसूण वगैरे सोलायला बसले. बघा एवढा सोललाय लसूण. म्हणलं आलं आणि लसणाची पेस्ट करून ठेवली की नाही आपला आठवडाभर टेन्शन नसते भाज्यांचं वगैरे. बघा हे सगळा कचरा दिसत असेल तर मला. ओ
तुला काल आंटीने कॅरेट कधी दिलं, आज आंटीने पप्पू दिलं तुला. पप्पू.
होय, खायचंय तुला?
हा खाते.
खा मग, भात केलायचा कुकरमध्ये भात आहे.
तू पण खाणार? आंटी थोड्या वेळ येणार.
तुला कसं वाटलं डान्स क्लासला जाऊन?
मज्जा वाटले,
कसं कसं सांगायचं असतं, असं सांगायचं असतं?
लय मजा.
सांग ना तू काय काय केलं तिथं जाऊन.
मी नाही सांगू, नाही सांगू.
सांग का सांग ना बाळा प्लीज. कसं कसं दाखव ना, तू येताना कसं करून दाखवलं सरांना तू एकदा दाखव ना. थांबा तिला काय शिकवले बघा. जाताना घरी येताना कसं करायला शिकवले असं का? पाया पडून यायचं. गेले गेले शिकवलं का असं तुला?
हा सकाळी जातो ना.
म्हणजे गेले गेले अगोदर तसं करायचं ना, घरी येताना तसं करायचं का?
हा.
जा भात आणजा खा. बघा ओली चिंब झाले बघा हे सगळं. मग पंखा चालू केला का हे सगळं उडून जाईल सगळं बाहेर, असा विषय होईल, म्हणून मग पंखा बंद करून बसले. तर चला बाय. माझा व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही नक्कीच लाईक शेअर नक्की करा. चला बाय. बघा कशी ओली की चिंब झाले. तर चला बाय. लाईक सबस्क्राईब करायला माझ्या चॅनलला विसरू नका आणि थोडं समजून घ्या, मी नवीनच आहे, मला म्हणजे ठीक आहे. तर बाय. मी प्रयत्न करेन चांगले चांगले ब्लॉग आणण्याचा. बाय.